आता ही नवीन सवय हल्लीच लागली, वर्षभर झालं बरं का. तर मी चक्क काय करत असते, जी काय मला महत्त्वाची कामं वाटतात ना, ती सरळ सरळ एका डायरीमध्ये लिहून ठेवत असते. गेली वर्षभर झालं हा रूल मी ना फॉलो करते आणि ह्याच्यामुळे मला नक्कीच फायदा झालेला आहे बरं का. तर ज्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी लिहून ठेवत असते. आता सोहमचा अभ्यास घेणं तर मी कधीच विसरत नाही, पण कोणत्या विषयाचा आहे तो मी लिहित असते. प्रोटीन पावडर बनवायचं ते घे करून झालेलं आहे आणि जे टिक नाही केलेले आहेत ना ते करायचे. आता आज माझं स्किन केअर डे आहे, तर स्किन टे केअर डेमध्ये म्हणजे मी स्किनची साठी काय काय प्रोडक्ट यूज करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ह्याच्याने ना आपल्या सगळ्या राहिलेल्या गोष्टी आपल्याला विस न विसरता आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे तुम्ही पण अशी सवय लावून घ्या. तर इकडं ना मी हानी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मुलतानी मिट्टी आणि चंदन पावडर घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि चण्याचं पीठ आणि दूध घेतलेलं आहे. तर ह्या सगळे इन्ग्रेडियंट जे आहे ना ते सगळे मिक्स करून घ्यायचे. इथं आता मी ना मुलतानी मिट्टी टाकलेली आहे, चंदन पावडर टाकलेला आहे आणि ह्याच्यामध्ये ना हनी टाकलेला आहे. तर ना तुम्हाला जसं पाहिजे ना तेवढंच हे पॅक बनवायचं, कारण हे टिकत नाही, म्हणजे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये ना दूध टाकून छान असं मिक्सअप केलेलं आहे. आता जे राहिलेलं दूध आहे ना ते चेहऱ्यावरती ना मी पूर्ण चेहऱ्यावरची डर्ट जी आहे ना ती क्लीन करून घेणार आहे आणि मस्तपैकी दूध हातावरती घेऊन क्लिन्झिंगही करणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती डर्ट निघाली आहे आणि दुधा दुधासारखं सुंदर असं क्लिन्झर कोणतंच नाही. तुम्ही सकाळ सकाळी जर दुधामध्ये ना थोडासा क मैदा किंवा आपलं जे बटाटा असतं ना ते खिसून टाकला आणि डोळ्याच्या खाली लावलं ना तर तो तुमचे काळे वर्तुळं जाण्यास मदत होते बरं का. आता हे फेस पॅक जे आहे ना ते छान असं चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे मी. आता बघू शकता मी तुम्हाला कुठल्याही ब्रशचा वापर केला नाही, त्याचं त्याचं वेगळे चमचे वगैरे ठेवले, त्याच्यानेच मी चेहऱ्यावरती ना हा फेस पॅक अप्लाय केलेला आहे. आणि आता हा फेस पॅक लावल्याच्या नंतर हवं तर तुम्ही आराम करा किंवा दहा पंधरा मिनटं तुम्ही झोपू पण शकता. पण मी इकडं ना माझं जे मी काढलेलं सगळं सामान आहे ना ते लावण्याचा प्रयत्न क प्रयत्न करते. म्हणजे मी हेच की वाळूस तोपर्यंत हे पण क्लीन झालंच पाहिजे ना. तर सगळं घेतलेलं सामान जिथल्या तिथं ठेवले आणि माझं कामावरचं काहीतरी असं लिहून ठेवायचं होतं ते माझ्या लक्षात आलं आणि तेही लिहिलं. आणि बघू शकता हळूहळू ना कलर चेंज व्हायला लागतो. जसं जसं हे फेस पॅक वाळतं ना तसं तसं ह्याचा कलर ना फेंट व्हायला लागतो. आता बघू शकता तिकडं माझं पूर्ण फेस पॅक वाळलेला आहे. स्किन छान अशी मी थंड पाण्याने धुवून आलेली आहे आणि एकदम छान उजळ अशी झालेली आहे. कुठल्याच इन्ग्रेडियंटचा उपयोग लगेच्या लगे रिझल्ट लगेच्या लगे दिसत नाही, त्याला थोडा वेळ द्यावा लागतो.
अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बाय.